माऊली नमस्कार. किती किती वाल आणली होती आज?
आठ पोते होते ना.
आज कुठून कुठपर्यंत भाव झाले वालचे?
वालाचे साडेचार पर्यंत सगळं पंचावन्न पर्यंत.
हा काय भाव गेला?
पाच हजार बावनशे.
बावनशे.
हा.
बावनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, वालपापडी. आणि कमीत कमी भाव
कमीत कमी चार हजाराच्या पुढे घेतले असेल.
चार हजाराच्या पुढेच. माऊली गावाचं नाव सांगा ना.
सांग.
सिन्नर. धन्यवाद. बावनशे रुपये क्विंटल.
कधी कधी टाकेल व्हिडिओ?
रात्री येईल येईल दहा वाजता येईल, दहा वाजता.
काय पाहायला भेटतो?
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, तीनशे रुपये क्विंटल. बारीक साईज माल पाहू शकता मित्रांनो, कोबी तीनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोबी तीनशे रुपये क्विंटल, तीनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल. कोबीची आवक पाहू शकता मित्रांनो, पाचशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. वीर व्हेरायटी पाचशे पन्नास रुपये क्विंटल.
अरे नाही ना काढ.
माऊली कुठले गाव कोणतं आपलं?
नाही
तालुका कळवण, जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा. साडेपाचशे ना? आता पुढची चक्कर कधी? उद्या, परवा, केव्हा? परवा ना. धन्यवाद. सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. सेंट व्हेरायटी सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाबा कोणती व्हेरायटी होई? वीर आहे का?
सेंट आहे सेंट.
सेंट. काय भाव गेली आज?
आज दहा रुपये गेली.
तुम्हाला हा ही जागा फिक्स आहे.
हा, नाही नाही, आज काही नाही, आज चालू.
एक हजार रुपये क्विंटल. कोणती सेंट व्हेरायटी ना? कुठले बाबा, गाव कोणतं आपलं?
हा, गाव खोपडी खुर्द.
गाव सिन्नर.
हा, सिन्नर.
धन्यवाद. सेंट व्हेरायटी ना, एकदम भारी गेली हा. याच्यावरती नाही भाव नाही ना.
याच्यावरती नाही का? शेवट फायनल दहा रुपये का?
आता बघू अजून आहेत वकलं बाकी. एक हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. एक हजार रुपये क्विंटल.
घ्या ना.
हो, हे काय हे पण घेतात. सात
माहिती ना, मग त्याला लेबल दिला ना, त्याला एवढं म्हणलं आज तुमची मिरची आहे.
लेबल बघू याचं. लेबल आहे, फोटो पाहायचा आहे बस.
और काय झालं का मिरची?
चार हजार आहे ना? तेच ना, चार हजार.
काय भाव गेली?
या बाबाला शिवून घेऊ द्या बाबा. बाबा व्हेरायटीचं नाव माहीत आहे का?
हा.
शार्क वन आहे का? शार्क वन आहे का?
बाबा काय भाव गेली मिरची?
बाबा परेशान आहे, बाबाला माहीत नाही वाटते. दादा एकावन्न गेली काही?
हा हो.
तलवार आहे काही? काल नव्हते आले तुम्ही?
कारण मी मुलगा होता ना.
अठ्ठेचाळीस गेली ती काल.
हा मुलगा.
चला चांगले. एकावन्नशे रुपये क्विंटल तलवार मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता.
तुम्ही का?
नाही नाही माझ्या.
बाबा नमस्कार. आज काय भाव गेलं बीट आपलं? काय बाराशे? कमी झाले काय भाव? हा, बाराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. आवक पाहू शकता मित्रांनो. माऊली नमस्कार. आज किती माल आणला बीट?
बीट मग चाळीस कट्टे आणले भाऊ.
कुठून कुठपर्यंत भाव झाले आज?
आज बाराशे ते पंधराशे.
बस म्हणजे दोन हजार नाही आज भाव. चला ठीक आहे, धन्यवाद. बाराशे ते पंधराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचं बीट पाहू शकता. बीटाची आवक पाहू शकता मित्रांनो. हो नमस्कार बाबा, काय भाव गेला बीट? किती गेला?
बाराशे साडेबाराशे.
बारा साडेबारा. धन्यवाद. चौदाशे पन्नास रुपये क्विंटल. हा का? अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चौदाशे पन्नास रुपये क्विंटल. हो हा आहे का? हा आहे, एकच माल आहे ना? अठ्ठावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारची अद्रक पाहू शकता मित्रांनो. दोन हजार आठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा तुकडा माल पाहू शकता. दोन हजार आठशे रुपये क्विंटल, दोन हजार आठशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे अद्रक. दोन हजार आठशे. चार हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अद्रक चार हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल झालेला आहे अद्रक. चार हजार रुपये क्विंटल. चार हजार गेला. लेबल बघू. अच्छा, चार हजार रुपये क्विंटल. पहिला तोडा घेवडा चार हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. पहिला तोडा. काही बारीक मिक्स आहे का? छप्पनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू. हा तुमचाच आहे का? छप्पनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता घेवडा. सहा हजार शंभर रुपये क्विंटल. सुळेवाडी म्हणजे सिन्नरचे गाव. एकसष्टशे सहा हजार शंभर रुपये क्विंटल. मोरलेडा व्हेरायटी. मोरलेडा ना दादा? धन्यवाद. हा अकरा हजार दोनशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. अकरा हजार दोनशे रुपये क्विंटल.
कुठे कोणी काढले?
काय माहित,
यांनी काढले.
त्यांचं वेगळं आहे, माझं वेगळं आहे. माऊली कुठले गाव कोणतं आपलं?
हा डुबेल.
सिन्नर.
हो, सिन्नर डुबेल.
धन्यवाद. घ्या.
ओके ओके.
अकरा हजार पाचशे.
बांधे लोट नाही.
एकदम सुपर. चला, चांगले गेले भाऊ. तेराशे रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो.
मनोज, तुम्ही घेतली काय?
नाही, मी नाही. तेराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता शेपू.
तुमची आहे का दुसऱ्या आडतमध्ये का भाजी?
नाही नाही, येतील ना ते. तेराशे रुपये शेकडा. मित्रांनो, शेपू अशा प्रकारचा माल पाहू शकता. तेराशे दहा रुपये शेकडा गेले. एक किलो प्लस जुडी आहे. तेराशे दहा रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. तेराशे दहा रुपये शेकडा. मेथी पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारचा माल झालेला आहे. तेहतीसशे पाच रुपये शेकडा. तेहतीसशे पाच रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता. तेहतीसशे पाच रुपये शेकडा. तेहतीसशे पाच. तीनशे चाळीस रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थ्री फोर झिरो, तीनशे चाळीस रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. तीनशे चाळीस रुपये शेकडा. हजार वीस रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वन झिरो टू झिरो, एक हजार वीस रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. कोथिंबीर एक हजार वीस रुपये शेकडा. सोळाशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर एक हजार सहाशे रुपये शेकडा. एक हजार सहाशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता कोथिंबीर. अश- माऊली, किती जुड्या आणल्या आज कोथिंबीर? कोणती व्हेरायटी?
रामशेज.
काय भाव गेला दादा आज?
आज अठराशे रुपये.
अठराशे रुपये. एकदम भारी. अठराशे. चांगले गेले. कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
खडांगळी.
तालुका? धन्यवाद. अठराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
चाललं होतं ना, हे बहिणी आम्हाला यायचं बहिणी. चला.
तुझं नाव काय?
तुझं काय नाव सांग.
आ हा, तुझं नाव?
सांबा मोठं. शिवा रवींद्र ठोक.
ओके, धन्यवाद. अठराशे रुपये शेकडा. धन्यवाद दादा.
मी लाईक करतो बरं का.
पंचवीसशे पन्नास रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. पंचवीसशे पन्नास रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता गावठी कोथिंबीर. तीसशे पंचावन्न रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोन हजार नऊशे पन्नास रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता. दोन हजार नऊशे पन्नास रुपये शेकडा गावठी कोथिंबीर.